काँग्रेसचे नेते rahul gandhi यांना धमक्या देणाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी मूर्तिजापूर येथील शहर congress कमिटीनं केली आहे. देत याविरोधात कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. congress नेते rahul gandhi यांना याआधी देखील त्यांची हत्या करण्याची धमकी देण्यात आली होती. केंद्रीय मंत्री नवनीत बिट्टू यांनी rahul gandhi यांना दहशतवादी बोलून तसेच शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी देखील rahul gandhi यांची जीभ कापणाऱ्यांना अकरा लाखाचा बक्षीस जाहीर केलं. खासदार अनिल बोंडे यांनीही ते दिले पाहिजे असं वक्तव्य केलं. भाजप आणि मित्रपक्षाच्या नेत्यांनी केलेले वक्तव्य गंभीर असून rahul gandhi यांच्या जीवितास धोका निर्माण झालाय. याआधी देखील गांधी परिवाराने आपलं बलिदान दिलंय. या वाचाळ नेते मंडळींवर देशाचे पंतप्रधान नरेंद्र modi यांनी कारवाई करावी, अन्यथा आमचं आंदोलन तीव्र करू असा इशारा मूर्तिजापूर शहर congress कमिटीनं दिलाय.
थोडं सोपं नाही, पण याच्या याची जर जीभ छाटून आणली तर मी बावीस लाख रुपये देतो असं मी जाहीर करतो आजच्या congress कमिटीच्या वतीनं. पैशानं जीभ छाटला जात नाही, जर माणुसकीनं जीभ छाटा. भाजप सरकारनं जर माणुसकीनं जिभा छाटल्या तर अधिक चांगलं होईल. याच्यापेक्षा तीव्र निषेध आम्ही करू. अनिल बोंडे सारख्या माणसानं चटके दिल्यापेक्षा याच्या पार्श्वभागावर चटके दिले पाहिजे असे मी congress कमिटीच्या वतीनं म्हणतो. त्याचा पार्श्वभाग इतका खराब झालेला आहे, याच्या हॉस्पिटलमध्ये किती लोकांचे बळी गेले याचा अंदाज नाही. आणि हा काय rahul gandhiला चटके देते, याच्या पार्श्वभागावर आम्ही चटके देऊ. तरी याला कोणत्याही प्रकार प्रकारची याला अटक जर झाली नाही त्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन छेडू असं मी आज congress कमिटीच्या जिल्हा congress कमिटीचा उपाध्यक्ष या नात्यानं आज जाहीर करतो. अनिल बोंडेला अटक होईपर्यंत हा निषेध काळ चालूच राहणार आहे. अनिल बोंडेला अटक झाली पाहिजे हेच मी माझ्या वतीने सांगतो. congress कमिटीच्या प्रत्येक कार्यकर्त्यानं अनिल बोंडेला अटक का होत नाही याची विचारणा केली पाहिजे आणि या संजय गायकवाड याची सजा भेटलीच पाहिजे. यांचे खोके घेऊन बोके झालेले आहेत, त्यांच्या बोक्यातलं दूध उतरवणं आपल्याला जरुरी आहे. म्हणून काँग्रेसनं आता रस्त्यावर उतरण्याचा धडा घेतलेला आहे आणि यानंतर आम्ही सर्व लोक काँग्रेसचे रोड उतरून हा निषेध करणार आहोत. निषेध असो, निषेध असो, भाजपचा निषेध असो, केंद्र सरकारचा निषेध असो.
प्रतिनिधी Mohammad Rizwan Siddiqui, news today twenty four, Murtijapur, Akola.